<laughs> अगं तू काय घाबरती?
नको खाऊ.
सारी जग दुनिया कुडालची कुठं चालली काय आपण काय कोणाच्या बापाचं खाल्लंय काय?
जाऊ दे, बापाचं नाही खाल्लं पण हे नको.
अरे देवा, म्हातारी बरं का रोज येती, रोज बिचारी आहे ना, तिच्या मागं इतकं टेन्शन तिच्या डोक्याला ना, बघतच राहा बरं का. तिला म्हणलं थांब आपण तुझा एक व्हिडिओ काढू, तुला कोणी मदत बिदत करीत असलं तर दोन पैसे तेवढेच कोणी दिले तर. कारण आहे ना म्हातारीला मुलगा नाही, मुलगी नाही, नवरा नाही, कोणीच नाही बरं का. एकदम तिचं जीवन आहे ना अनाथासारखं आहे, आहे का नाही ग?
हा.
हां, पण तिच्या चेहऱ्यावर इतकं दुःख असून मनामध्ये डोक्यामध्ये सतत हसू आहे बरं का, डोक्यावर म्हणजे असं तोंडावरती.
हा. हा.
हम्म आणि ह्याच्या आधी पण मी म्हातारीचा एक व्हिडिओ काढला होता बरं का, तो कॉमेडी कॉमेडीमधून म्हण म्हणजे असं कॉमेडी कॉमेडी म्हणून काढला होता. पण आता तसं नाही आहे. रोज येते माझ्याकडे तरी कशाचं काय राहणार आहे बरं, तिला दोन पैशाची मदत करायचं म्हणलं तरी. कारण मी कुठं कामधंद्याला जात नाही, काही नाही. नवरा जेवढं दिन घरामध्ये तेवढ्यातच भागवायचं. त्यांना बी कामधंदे नसते अगं, एक दिवस आहे तर चार पाच दिवस नाही.
हा बघ. हा.
किराणा उधारा आणि हे उधारा आणि ते उधारा आणि काम लागलं लोकांची द्यावं लागत येतं.
हा. काय काय पैसे कुठून यायचे?
मला वाटलं कोणाची गाडी आली. म्हातारीचं दुसरं काहीच कीर्तन ना म्हणजे रामायण आणि महाभारत नसतं बरं का. तिला आहे ना पैशाचीच फक्त मदत. असं कोणी माझ्याकडे जर असले ना मी देत असते, अधूनमधून देत नाही का ग आत्या?
देते देते.
आणि कोणी पण देतं बरं का तिला असं, कारण तिला कोणाचा आधार नसल्यामुळे आहे ना कोणी पण देतं, मदत करतं तिला. पण मग झालं असं आहे, तिची कर्म कहाणी अशी, ती सतत येऊन मला सांगत असती, सतत सांगत असती, अगं आपले पैसे कधी येईन, अगं आपले पैसे कधी येईन.
हा.
म्हणजे ना संजय निराधारचा डोल का श्रावण बाळाचा डोल?
अगं ते पप्पा सुरुवातीलाच केला होता निर्धार, हे काय ग शेतमजूर म्हणून.
शेतमजूर?
हा. पण शेती काम करते आता होत नाही.
तुला पैसे कोणचे चालू इथं नेमके?
नेमके आपलं याचं आहे काय का इंदिरा गांधी. इंदिरा गांधी वारले का त्या काळात?
तुला ते संजय श्रावण बाळाचं नाही का?
नाही नाही नाही.
अगं मग त्यांचे सारखे सारखे येतात आता, हे नाही येत अगं लवकर लवकर.
इंदिरा गांधी.
त्याला काय म्हणते ती इंदिरा निराधार योजना का काहीतरी असे म्हणते.
हा निर्धार.
तर माझे जे हाताचे ना अपंगाचे, ते संजय निराधार योजनेमध्ये मोडते. तर
दो चार पाच ख खाती येते. हा.
योजना योजना असतात, खाते नाही.
हा, चार पाच.
हां नाही, पण आमच्या म्हातारीचं पण आहे ना श्रावण बाळचं आहे का, ती दर महिन्याला आणती. तू करतानाच आहे ना तिथं चौकशी कर तलाट्यापाशी, आणि परत हे जर केला ना
तलाठी तर येळावर राहतो गं तू.
तिला जे पैसे भेटत आहेत का ते ना आता आठवा का सातवा महिना लागला
गावाचा. अगं दिवाळी झाल्याच्या नंतर पगार झालेला आहे, तसा पगार नाही. आता सातवा महिना आहे.
अजून. सात महिन्यापासून बिचारीकड एक रुपयाचा म्हणजे त्या योजनेचा लाभ नाही भेटलेला. ती एकदम नुसती अशी टेन्शन मध्ये असते बरं का. कुठं पण आली इकडं येऊन चक्कर मारला, तिचं दुसरं काही नसतं बरं का. फक्त अगं काय करू ग, डोली येईना ग, एक रुपया नाही ग जवळ, मिळालेलं बरं ग, असं तसं म्हणते ना, लय पोटात तुटतं. पण काही नाही इलाज असतो बरं का सगळ्या गोष्टीला. सरकार बी किती हे आहे बरं, तू म्हणती शिव्या देऊ नये व्हिडिओमध्ये, असं नाही तसं नाही, पण आहे का तसे लोक राहिलेत का आजकालचे? आ मस्त तळतळी ती.
हं.
माझ्यासुद्धा तिसरा महिना लागलाय, तुझा सातवा माझा तिसरा. माझे यायचे बरं का अपंगाचे पैसे यायचे दर महिन्याला दीड महिन्याला, पण जवळजवळ आ दोन महिने आता किती वीस तारखेला होतील. वीस नाही बाई, आज किती तारीख आहे? एकोणावीस आहे ना?
एकूणच आहे.
हा उद्या दोन महिने होतील पाय. मग माझे सुद्धा नाही आलेले. आणि माझे जरी आले ना, मला मस्त मदत करावीशी वाटते बरं का तिला. पण नवरा पार बँकेत आलं का, पैसे काढले का, लगेच दाखव किती आले. अगो म्हणलं नाही इतके इतके, आणि चल बरं पुस्तक भरून घे, परत शिल्लक किती राहिले आपण बघू. आणि काय ढेकळं भेटत का माझ्या हातात सांग बरं.
<laughs>
लगेच पुस्तक ब भरण बाबा, आणि लगेच पुस्तकावर किती आले किती राहिले लगेच बघत.
हा, हा.
मग पण जाऊ दे, असं वाटतं जाऊ दे, ते बी कष्ट करते, मग ते बी घरात पैसे लावते, तर मग आपण नुसतं जपून असं घेऊन काय उपयोग आहे.
हो बरोबर आहे. मग तो का बसेल आहे.
अगं बसायला आपले खेडेगाव आहे असं वाटतं, ते त्याच्यातलेच थोडेफार चार पाचशे जरी ठेवले बाजूला, पोरांना काही घ्यायचं दवाखाना आडीनडीला तेच उपयोगी येतात. पण नाही जमत तसलं बजेट, ते सगळं असं चापून चोपून त्या पुस्तकावरचे पैसे घेऊन टाकते. तर आणि मी भांडत नाही काही नाही म्हणत बरं का, जाऊ द्या मरू द्या.
काय भांडण भांडून काही उपयोग आहे
हम्म. म्हातारीला एक नातू आहे बरं का, पण माया बघा आजीची किती वाईट असती. तो इथं नाही राहत, कोणत्या गावाला राहतो म्हणे?
याला संगमनेर.
संगमनेर, कोकणगाव,
ते कोकण कोकणगावच्या पुढे आहे ग ते, काय नाव काय ना बाई, वझर.
ओझर. ओझर म्हणजे तिचं माहेर ओझर आहे का ते नातसुनाचं?
हा. आजूळ.
आजूळ. आणि नातू हाय म्हातारीला एकुलता एक, तो बी त्याची बायको पोरं तिकडं राहते, तर म्हातारी फक्त इथं एकटी राहते, त्याच्यामुळं तिला लय डोक्याला टेन्शन येतं. खाय प्यायचं रोज भाकरीन कालवण खायचं चुकतं का गं किती नाही म्हणलं तरी.
मग लागतच.
चटणी मिरची असू दे, धान्य काही घ्यायला गेलं तर तीस रुपये किलो, बत्तीस रुपये किलो बाजरी झाली, चाळीस रुपये किलो गहू झाले.
हा झाले. हा.
आणि सात महिन्यापासून एक रुपया कोणाचा आधार नाही, कसला आधार नाही म्हणल्यानंतर किती अवघड आहे बरं जीवन जगायचं म्हणलं. सरकारने ना निदान म्हाताऱ्या माणसांची आणि अपंगाची तरी ना कीव करायला पाहिजे बरं का. इतरांची कोणाची कीव नाही केली तरी चालन. आणि या लाडक्या बहिणींचं तर पर डोक्यावरच घेतलंय, लाडक्या बहिणी खालीच ठेवा नाही बाबा मुख्यमंत्री त्यांना. मी म्हणते तुम्ही सगळ्यांचा विचार करावा ना सरकारने, का ग?
मग हा हा.
ज्यांना गरज आहे त्यांना नाही देत.
आता काय करते मग आता?
त्यांच्या हातात.
गरज कुणाला खरं सांग. ह्या लाडक्या बहिणी कशा कशा आहे माहिती का? ह्या लाडक्या बहिणी श रानात कामाला जात्यात तर लाडक्या बहिणी हजेरीने तीनशे रुपये लाडक्या बहिणीला. परत तुम्हाला सांगते उक्त्यात कामाला गेल्या तर चारशे आणि पाचशे रुपये हजेरी पाडतात त्या बाया. परत नोकरदार बाया, अगो शेतीपोतीवाल्या बायांनी हे लाडक्या बहिणीचं केलंय पार, त्या बायांना पैसे.
मग
मग विचार करण्यासारखी गोष्ट आहे. तुम्ही सांगा आता कमेंटमध्ये, खऱ्या म्हणजे सरकारी योजनांचा खरा म्हणजे लाभ कोणाला भेटला पाहिजे ना आणि कोणाला नाही. ज्यांच्या हातापदरात नाही काही नाही अशा म्हाताऱ्या माणसांना, अपंगांना. आता मी म्हण आता एवढी गरीब परिस्थिती घरात एवढी तारांबळ काढल्यावर मी कामाला गेले नसते, दोन हात असते तर.
नाही. मग
अगं की कसं असू दे माणूस दोन रुपये काय म्हणते ना, चाकरी करावं पण मोकळा.
का चाकऱ्या असणार बेकार नसं.
हां, पण हातामुळं मी नडते ग सगळ्या गोष्टीला, नाही तर काही नाही ग. मी दोन पैसे कमवले असते तर कसा हातभार लागला असता. लाडक्या बहिणी लाडक्या बहिणी सरकारने नुसत्या लाडक्या बहिणी डोक्यावर घेतल्या आणि अशा म्हाताऱ्या कोताऱ्या माणसांचे हाल करू राहिलं सरकार नुसतं. यांची बी थोडीफार दयामाया येऊन द्यायला पाहिजे. नाही महिन्याचे महिन्याला निदान दीड दोन
महिन्या दोन महिन्यानी असं का होईना.
दोन महिने म्हणलं तरी माणूस उधार पाधार करून खातं ना तुझ्यासारखं कवाय ना.
हा हा देतात.
आणि लोकाची आशा कवर करती. हां, कवर देईन लोक,
कोणाचे असं कोण देतं बाई जी आपल्या पैसे तरी जाणार नाही.
एक दिवस देईन, दोन दिवस देईन, कवर लोकाला मागायचं पण आपल्याला लाज वाटते ना.
दररोज कोण दे मग.
आणि एवढं करून म्हातारीला मी आता मी म्हणलं तू नाताला फोन कर, त्याला म्हण मला पैसे दे. तर माया बघा म्हातारीची किती वाईट आहे. नको बाई, त्याचे दोन लेकरं बायको, ते त्यांना बघन का मला बघन, अशी म्हणती बाई म्हातारी बी परत. ते माल्या नाताची तिला केवी ती सगळीकडूनच तिचं निसे तारंबळ आहे. खरं आहे का नाही? आता तुला एखाद्या अनाथ आश्रमाला टाकायचं का?
हा. नको बाई, तिथं बघ कोणाचाच हक्क चालत नाही त्यांचे तेच मग हे करतात.
कस काय? अगं इथं जवळ शिर्डी बिर्डी तो नाताला विचारून
नको बाई, तो नाही जाऊ द्या. काय
नाही जाऊन द्यायचं. अगं त्याच्या मागं त्याचे त्याचे लेकरं बायको आहे ना ग.
जाऊ द्या.
आणि रोजा रोजी काय ग चारशे आणि पाचशे रुपये रोजा, तो त्यांना भागवन का तुला बघन.
हा हा जाऊ मग आता जसं आपल्या नशिबात असतं तसं
आणि हिला तिकडं नेलं का त्यांनी, तिकडं करमत नाही म्हणती. नाही करमत ना तिकडं बी.
बरोबर.
लय आवड असतं म्हाताऱ्या माणसांचं, करमायचा प्रॉब्लेम, परत वरून त्यांना पैसे नसले खर्चायला पाण्याला तर उपाशी तारांबळ, लय तारांबळ.
हा.
तिला तसं देतं बरं का कोणी काही, कोणाच्या इथं गेली ना कोणी भाजीला दे, कुठं दहा वीस रुपये दे, कसं बी हे करतं. यूट्यूबच्या माध्यमातून म्हणलं कोणाला जर म्हातारीला आहे ना काही <laughs> दहा वीस पन्नास शंभर करायची इच्छा असेल ना तर मी तिचा परत व्हिडिओ काढून टाकन बरं का. जर कमेंटमध्ये जर सांगितलं तर बाबा आम्ही देऊ, तुझ्या अकाउंट नंबर देऊ, माझा बी नको, तुझ्या बँकेच्या पुस्तकाचा नंबर देऊ आपण.
चालन का? दिले ते दिले, जाऊ दे, तुला तेवढाच हातभार ना ग, उपाशी मार.
कसं कसं काय
अगं म्हणजे आता तुझा व्हिडिओ पाहिला ना कोणी तर कोणाला द्यायची इच्छा असन दहा वीस काय, अगं तुझ्या तुझ्या खात्यारीतीन तेवढेच आणून खाशील ना.
हं, नको.
नको असं नाही म्हणते तसं कोण म्हणेन?
ते कुठं नाही कोणी त्याला सांगितलं शेजारी पाजारी
ते देतेत का तुला आणून?
नाही देते पण अगं क- क- एकाचे दोन जोडायला लई एवढं असलं तर एवढं
जाऊ दे ना, मरू दे ना, मग काय त्यांच्या भरोश्यावर कुठं उपाशी मेल्यावर काय कोणी घरात आणून देतं का काय?
जाऊ जाऊ, जसं नशिबात असलं तेवढं होईल, त्याला काही नाही.
असं नशीब नशीब म्हणून तर आपल्यासारखंच नशीब मागं पडलंय.
मग काय काय
मी तेच म्हणते नशिबात असं नशिबात असं, पण माझ्या डोक्यात इतकी गणगण आणि इतकं टेन्शन असतं ना, मी तर कधी व्हिडिओमध्ये बोलून दाखवत नाही, म्हणत नाही.
मग बरोबर आहे, बोलून काय उपयोग
आता तू एवढी येऊन बसती तळतळ तळतळ करती आणि काही ते नशीब आणि देतं का कुठून काही येतं का? हां देतं का कोणी?
नाही.
म्हणतं का तुला धर म्हातारे असं नात्यातलं म्हणतं का धर म्हातारे तुला शंभर आणि दोनशे?
कोण नाही म्हणत, कोण म्हणत नाही,
हां मग एक वेळ परखे बरे असते, पण नात्यातलं कोणी कोणाचं नसतं ग.
कोण नाही कोण
आता तुला लेक होती का ग?
नाही बाई, लेक असते तर बरं असतं ग.
नव्हती? आहे ना, किती भारी झालं असतं. असे एवढे हालाचे दिवस काढूस तर गेले असते तर दहा पाच दिवस राहिले असते.
तिला जाऊन पडलं असतं.
दत्ते बी चांगले आहे, पण त्याची बी परिस्थिती गरीब आहे ग.
आता काय करते त्याला का कसं चांगलं नोकरी जायला असलं तर त्याच्यावरच ठेवून चाललं असतं.
आता त्योच बिचारा त्या दोन पैशानी कामाला जातोय रोजा रोजी, आणि तो काय देणार आणि घेणार.
हा हा मग लेकराला पाहिजे का, मला पाहिजे.
मग लेकरांचे शिक्षण, कपडा लता, खाणं पिणं, मी माझ्यावरून बघते ना, एकट्याच्या जीवावर काही होत नाही अगं, रुपड्या मागं नाही पडत.
मग शाळा आहे, पुस्तकं पास्तकं मग नाही पडतच पडतच नाही.
तुला खोटं वाटत असं ना त्या ती हम्म तीन वर्षापूर्वी द्राक्ष सीजन काढला होता ना, तर सगळे नवऱ्याला फुगू फुगू द्यायचे बरं का, तिच्या हातात कारभार आहे, तिच्या हातात पैसा आहे, न असं तसं.
हा हो
मग ते रोज सतत भांडायचं, तूच कारभारीन, तूच मालकीन, मी कष्ट करतो, मी बैल आहे, मी आमका आहे, मी फाला नाही. मग ते तुला सांगते बावीस हजाराचा सीजन केला होता बघ मी, दोन हजार असेच घरात खर्च केले आणि वीस हजाराची तीन वर्षापूर्वी त्यांच्या नावाने पावती केली होती बघ.
हो हो
आणि ती वीस हजाराची पावती मागच्या महिन्यात फोन हरवला का, मग अकरा हजाराचा फोन घेतला, अकरा हजाराचा फोन घेतला आणि नऊ हजारामध्ये अजून उसणं पासणं करून दीड हजार क टाकून ते नारायण नागबली करायला गेलो होतो.
हा हो. नाशिक.
हम्म, काय सांगते लोकांना आपल्या डोक्यातलं टेन्शन. सगळ्याला वाटत असं हिने मोबाईल हरवलं की लगेच पंधरा दिवसात दुसरा घेतला, पण कसा घेतला, काय घेतला, कसा नाही, ते जस त्याच्या डोक्यालाच माहिती.
ते बाबा माझ्या माहिती तिच्या तुलाच माहिती ते
मरणाचे भांडणं त्या फोनवरून हरवला होता तर
सापडत नाही का?
नाही सापडला अगं, नाही.
मग काय आवाज आहे? आज जवळच नाही तर काय आवाज यायचा?
अगं बामणाकडे बघायला गेलो होतो, दोन तीन बामणं म्हणले तुमच्या नात्यातच गेलेला आहे म्हणे, आणि म्हणे तुम्ही कंप्लेंट दिली तरच सापडन म्हणे फोन, नाही तर नाही सापडणार.
आता तुमच्या तुमच्या काय
जाऊ दे मरू दे मग आता काय करते, कपाळाचं कातडं गेलं का हा, भेटलं तकदीरात असलं तर परत होतं कोणत्या गोष्टी. झालं काय वीस हजाराला दणका बसला, तेवढेच आडीनडीला काम आले असते कशाला बी.
मग
एवढं झालं बाई फक्त. बरं चला आता आहे ना म्हातारीला चहा पाणी बी पाणी करते. जेवले का? चहा घ्यायचं आहे,
लोक आता जेवायचे जेवले.
जेवायचं आहे. असं तुझ्यासारखं एक म्हातारा यायचं बरं का माझ्याकडं. मला म्हाताऱ्या माणसांची लय गोडी वाटते ग. त्याला विचारायला मी का हातातलं काम सोडून त्याला चहा पाणी जेवण, पण मला लय आठवण येते का ते असं वागलेलं माणसाला तीनदा तीनदा डोक्यात येतं.
अगं ते चांगलं, ते चांगलं आहे, ते चांगलं.
कोणी आपल्या ओळखीचं नसताना.
हं,
आमच्या बुढीला बी मस्त लाडी गुडी लावते, पण ती नुसती अशी खडूसवाणी करते, त्याच्यामुळे मी नादीच नाही लागत.
हं,
बरं चला जाऊ द्या. आमच्या म्हातारीचं आहे ना जे सांगितलेलं आहे ते कोणाला जर पटत असलं तर सांगा. आणि सरकारला बी विनंती आहे बरं का, जर कोणी सरकारी लोक बघत असले ना तर तुम्ही एक वेळ ना लाडक्या बहिणींचे पैसे नका देऊ, पण जे असे म्हातारे कोतारे माणसं आहे का त्यांचे पैसे आणि अपंगांचे पैसे द्या. मी म्हणते अपंगाचं बी जाऊ द्या मरू द्या, एक वेळ त्यांचं बी ते कसे तरी खातीन, त्यांना मागायला गेलं तर दिन कोण दोन रुपये, जाऊ दे बाबा तुम्ही लंगडे पांगळे म्हणून.
हं.
पण असं म्हाताऱ्या माणसाला आहे ना कुणी ना असं मदत करत नसतं बरं का. त्यामुळे ना म्हाताऱ्या माणसांचे पैसे लवकरात लवकर सोडले पाहिजे ना असं मला वाटतं बरं का. तिची बात ऐकून आहे ना माझ्या डोक्याला मारण्याचं टेन्शन आलं. ती किती टेन्शनमध्ये सात महिन्यापासून त्याकडे पैसे नाही, याच्याकडून दहा त्याकडून वीस घेती, पण चेहऱ्यावर तिच्या नेहमी सतत हसं असतं बरं का, अशी नाराज जास्त नसतीच. बरं चला.